नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजारभाव. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. इथे आवक आलेली 130 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे 5500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6250 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली 3000 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले 6650 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले 6675 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6675 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 486 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6770 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6895 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोंढा. आवक आलेले 150 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 6300 रुपये, कमाल दर भेटले 6585 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6410 रुपये. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आलेले 1459 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 6660 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6630 रुपये. <clears throat> या पुढील बाजार समिती आहे परभणी. जात आहे हायब्रिड. आवक आलेली 775 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले आहे 7080 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले आहे 7180 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. जात आहे लोकल. आवक आलेली 96 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6730 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6870 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आलेली 632 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले 6500 रुपये, जास्तीत दर भेटलेले 6840 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आलेली 1336 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6115 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले 7090 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6950 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.